नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, जानकी लाईट गेल्यामुळे बाहेर येते आणि मेणबत्तीच्या उजेडात आता जानकी पाहत असते की नक्की काय झालं आहे. त्यावेळी जानकीच्या लक्षात येतं की कोणीतरी फ्यूज काढला आहे. परंतु त्याचवेळी एक अनोळखी व्यक्ती त्या ठिकाणी येते आणि टॉर्चचा उजेड जानकीच्या डोळ्यावर पाडू लागते. आता जानकीला काहीच समोरचं दिसत नसतं. जानकी विचारते, कोण आहे तिथे, प्लीज टॉर्च खाली करा. तर ती व्यक्ती म्हणते, 1 लाख रुपये तयार ठेवलेत का? मी सांगितलं होतं जर पुरावे हवेत तर 1 लाख रुपये तयार ठेवायचे. जानकी म्हणते, 1 लाख रुपये एवढी मोठी रक्कम देताना मला विचार नको का करायला? आणि तुम्ही नक्की कोण आहात आणि कसला पुरावा मला देणार आहात? तर आता ती व्यक्ती म्हणते, मी तुला पुरावा देणार आहे, परंतु त्यासाठी तुला 1 लाख रुपये मोजावे लागतील, हे तर मी अगोदरच सांगितलं आहे. तर जानकी म्हणते, परंतु या गोष्टीवर मी विश्वास कसा ठेवायचा? तुम्ही कोण आहात ते जर मला माहीतच नसेल तर तुमच्या या बोलण्यावर मी कसा विश्वास ठेवणार आहे? तर ती व्यक्ती जानकीला म्हणते, ठीक आहे, तुला विश्वास नसेल ठेवायचा तर ठेवू नकोस, परंतु एक मात्र हिंट देतो, मग तुम्हाला माझ्यावर विश्वास ठेवावाच लागेल. तुमच्या घरात आलेली व्यक्ती ही पार्वती नसून लताबाई आहे, तिचं नाव लता आहे. आता हे ऐकल्यानंतर जानकीला धक्काच बसतो. जानकी विचारते, आमच्या घरात पार्वती आई आले आहेत हे तुम्हाला कसं माहीत? तुम्ही कोण आहात? आणि म्हणूनच जानकी त्यांच्या पुढे जाते. तर ते म्हणतात, थांब, पुढे येऊ नकोस. जानकी म्हणते, नाही, मला जाणून घ्यायचं आहे की तुम्ही नक्की कोण आहात. आता जानकी आणि त्यांच्यामध्ये झटापट सुरू होते, परंतु जानकीला ढकलून देत ती व्यक्ती तिथून निघून जाते. आता जानकी ती टॉर्च घेते आणि त्यांना शोधण्याचा प्रयत्न करते, परंतु ती व्यक्ती कुठेच दिसत नाही. तर दुसरीकडे घराची लाईट गेलेली असते आणि फ्यूज कोणीतरी काढून टाकलेला असतो. जानकी म्हणते, फ्यूज नक्कीच इथेच कुठेतरी असू शकतो आणि जानकीला तो फ्यूज सापडतो. जानकी घराची लाईट चालू करते. ती विचार करते की ती व्यक्ती नक्की कोण असेल, तिला आमच्या घराबद्दल कसं काय माहीत असेल, असा विचार करत जानकी घरात येते आणि गुलाबदादांना आवाज देऊ लागते. गुलाबदादा येतात. जानकी म्हणते, गुलाबदादा तुम्ही कुठे होता? गुलाबदादा म्हणतात, वहिनी अहो तुम्ही आवाज दिला तेव्हा मी अंगणातच होते, परंतु लाईट नसल्यामुळे मला तर काहीच दिसत नव्हतं आणि म्हणूनच मला येता आलं नाही. तर जानकी गुलाबदादांना म्हणते, गुलाबदादा आपल्या अंगणात एक अनोळखी व्यक्ती आली होती. गुलाबदादा जानकीला विचारतात, वहिनी अहो कोण होतं? मी तर कोणाला पाहिलंच नाही. जानकी म्हणते की तुम्ही येण्या अगोदरच ती व्यक्ती निघून गेली. मी तिला विचारण्याचा प्रयत्न केला की कोण आहात, परंतु ती तर काहीच बोलली नाही. तर आता गुलाबदादा पुढे काही विचारणार, त्याचवेळी जानकीच्या लक्षात येतं की त्या व्यक्तीने आपल्याला सांगितलं आहे की आपण तुम्हाला जे काही सांगणार आहोत ते कोणालाही सांगू नका, नाहीतर तुम्हाला सत्य कधीही कळणार नाही. त्यामुळे जानकी शांतच होते आणि गुलाबदादांना म्हणते, गुलाबदादा ही टॉर्च नेऊन ठेवा, मी पाहते बाकी सगळं. आता जानकी विचार करते की कोण असेल ती बाई आणि आता त्या माणसाच्या बोलण्याचा जानकी विचार करू लागते. तिला तो क्षण आठवतो, ती व्यक्ती जानकीला बोललेली असते की तुमच्या घरात आलेली व्यक्ती ही पार्वती आई नसून लताबाई आहे. म्हणजे माझा अंदाज खरा ठरला, ह्या आमच्या पार्वती आई नाहीच आहेत. आणि त्याचवेळी लताबाई बाहेर येतात. जानकीला आवाज देत म्हणतात, जानकी अगं लाईट गेली होती का? परंतु जानकी काही न बोलता लताबाईंकडे रागाने पाहू लागते. लताबाई म्हणतात, अशी काय पाहतेस, जेवण तरी झालंय का? आणि हो, जेवणामध्ये काय बनवलंयस? जानकी काहीच बोलत नाही. लताबाई म्हणतात, जेवणामध्ये काहीतरी झणझणीत बनव आणि हो, मीठ व्यवस्थित टाक, नाहीतर पाहावं त्यावेळी मीठ जेवणात कमीच असतं. असं म्हणत लताबाई तिथून निघून जात असतात. तर आता जानकी लताबाईंना लताबाई अशी हाक मारते. आता मात्र लताबाईंना काहीच अंदाज नसताना जानकीने आवाज दिल्यामुळे लताबाई प्रतिसाद देतात आणि म्हणतात, कोण? तर आता जानकी म्हणते, तुमचं नाव लताबाई आहे का? तर लताबाई म्हणतात, नाही गं, माझं नाव लता का असेल? तर जानकी म्हणते, हो का? मग मी ज्यावेळी लताबाई अशी हाक मारली त्यावेळी तुम्ही होकार का दिलात? लताबाई म्हणतात, अगं जानकी, मी पार्वती आहे आणि स्वतःच्या सासूला असं जाब विचारताना तुला काहीच नाही का वाटत? जानकी म्हणते, तुम्ही जर माझ्या सासूबाई असला असता तर मी तुम्हाला उलट उत्तरही केलं नसतं, परंतु तुम्ही लताबाई आहात आणि हे मला चांगलंच माहीत आहे. आता मात्र लताबाईंना चांगलाच घाम फुटलेला असतो. जानकी म्हणते, तुम्ही जर लताबाई नाहीत तर तुम्ही माझ्या हाकेला का प्रतिसाद दिलात? लताबाई म्हणतात, अगं तू अशी अचानक हाक मारलीस, मला वाटलं लताबाई नावाची कोणीतरी व्यक्ती झाली असावी आणि म्हणूनच मी मागे वळून पाहिलं. जानकी म्हणते, हो का? परंतु तुमच्या चेहऱ्यावर तुमची ही भीती दिसत आहे, तुम्ही पार्वती आई नसून लताबाई आहात. लताबाई म्हणतात, नाही नाही, मी लताबाई पार्वती असं म्हणत त्या म्हणतात, मी पार्वती नाही लताबाई आहे. पटकन त्या म्हणतात, नाही नाही, मी पार्वती आहे, लताबाई नाही. जानकी म्हणते, अजूनही विचार करा, तुम्ही नक्की कोण आहात, कारण माझी तर पूर्ण खात्री आहे की तुम्ही आमच्या पार्वती आई नाहीच आहात, मग तुम्ही कोण आहात हे मला सांगावंच लागेल. तर आता लताबाई म्हणतात, तुला कळतंय का तू कोणाशी बोलतेस? तू तुझ्या सासूशी बोलतेस. जानकी म्हणते, हो का? तुम्हाला अजूनही संधी आहे, तुमचं सत्य तुम्ही सांगा. तर लताबाई म्हणतात, मीच पार्वती आहे. जानकी म्हणते, मी जानकी आहे हे विसरू नका. खोट्याचा मुखवटा काढून खऱ्याचा मुखवटा चौकात आणणारी ही जानकी आहे. या गोकुळात कोणी विष पेरण्याचा प्रयत्न केला तर ही जानकी श्रीकृष्णाचा अवतार घ्यायलाही मागे पुढे पाहत नाही. एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही लताबाई आहात याचे पुरावे मी लवकरात लवकर देईन. तर लताबाई म्हणतात, मी पार्वती आहे याचे पुरावे तर मी दिले आहेत आणि तुझा जरी माझ्यावर विश्वास नसेल तरी ऋषिकेश आणि नानासाहेबांचा आहे. आणि हो, मी पार्वती नाही तर लताबाई आहे याचा पुरावा आहे का तुझ्याकडे? जानकी म्हणते, तोही मी लवकरात लवकर देईन. एक विसरू नका, ही जानकी काही करू शकते. जानकीला हलक्यात घेण्याचा प्रयत्नही करू नका. या अगोदरसुद्धा मी कित्येक वेळा खोट्याचा मुखवटा उतरला आहे आणि तुमचा मुखवटा उतरायला मला अजिबातच वेळ लागणार नाही. असं म्हणत जानकी तिथून निघून जाते. लताबाईंना चांगलाच घाम फुटलेला असतो, त्यांना काय करावं काहीच सुचत नाही. तर दुसरीकडे जानकी रूममध्ये येऊन विचार करत असते आणि त्याचवेळी ऋषिकेश येतो. जानकी ऋषिकेशला म्हणते, ऋषिकेश अहो किती वेळ झाला, तुम्ही कुठे होता? ऋषिकेश म्हणतो, पार्वती आईने मंदिरात जायला सांगितलं होतं, खूप गर्दी होती आणि त्यानंतर ऑफिसमध्ये गेलो, ऑफिसची कामं आवरून घरी आलो आणि म्हणूनच उशीर झाला आहे.
ऋषिकेश म्हणतो, परंतु जानकी काय झालंय? जानकी म्हणते, ऋषिकेश तुमचा मोबाईल? ऋषिकेश म्हणतो, हो माहीत आहे, इथेच राहिला होता. जानकी म्हणते, हो मग ऑफिसच्या फोनवरून तुम्हाला फोन करता आला नाही का ऋषिकेश? मला काळजी वाटत होती. ऋषिकेश विचारतो, जानकी काय झालंय? तू एवढी काळजी का करतेस, का घाबरलीस? आता जानकी घडलेला सर्व प्रकार ऋषिकेशला सांगू लागते. जानकी ऋषिकेशला म्हणते, ऋषिकेश तुम्ही जायच्या अगोदर मला एक अननोन नंबरवरून फोन आला होता आणि ती व्यक्ती म्हणाली की तारेवरची कसरत चालू आहे, जी घरात व्यक्ती आली आहे ती तुमची पार्वती आई नाहीच आहे आणि त्यानंतर लाईट्सही गेल्या आणि म्हणूनच मी बाहेर गेले तर ती व्यक्ती माझ्यासमोर आली आणि तिने मला सांगितलं की ती बाई लताबाई आहे. आता हे ऐकल्यानंतर ऋषिकेशला धक्काच बसतो. तर जानकी पुढे म्हणते, ऋषिकेश आपले कोणतरी फसवणूक करण्याचा प्रयत्न करत आहे, आपल्याला या सगळ्यामध्ये त्रास व्हावा हाच कोणाचा तरी हेतू आहे आणि आलेली व्यक्ती ही आपली पार्वती आई नाहीच आहे. ऋषिकेश म्हणतो, जानकी तुला कळतंय का? अगं तू माझ्या आईवर आरोप करत आहेस, त्यांनी एवढे पुरावे दाखवले आहेत की त्याच पार्वती आई आहेत हे सिद्ध झालं आहे आणि नानांच्या ज्या काही आठवणी होत्या त्याही त्यांना सांगितल्या आहेत, मग तू असा अविश्वास कसा काय दाखवू शकतेस? बस जानकी, यापुढे त्यांच्यावर अविश्वास दाखवू नकोस. तर दुसरीकडे घडलेला प्रकार आता लताबाई सारंगला सांगू लागतात. आता मात्र सारंगच्या पायाखालची जमीनच सरकते. काय करावं काहीच सारंगला कळत नाही. सारंग म्हणतो, परंतु तुमचं नाव लताबाई आहे हे जानकी वहिनीला कसं काय कळालं? आणि जानकी वहिनी ज्यावेळी लताबाई अशी हाक मारत होते त्यावेळी तुम्ही मागे वळून का पाहिलं? लताबाई म्हणतात, मला माहीत नाही की तिला माझं नाव कसं कळालं, परंतु मूर्खा तुला जर कोणी सारंग म्हणून आवाज दिला तर तू मागे वळून पाहणारच ना? आता मात्र सारंग शांतच होतो. तर लताबाई म्हणतात, बस झालं, तुम्ही माझे पैसे द्या, मी इथून निघून जाते, मला ST स्टँडपर्यंत सोडा, मला आता इथे राहायचं नाही, कारण ही जानकी मला काही जिवंत सोडणार नाही. सारंग म्हणतो, अहो लताबाई तुम्ही कुठेही जाऊ नका आणि जानकी वहिनी काहीही करणार नाही. अहो तुम्ही पार्वती आई नाही याचे काही तिच्याकडे पुरावे आहेत का? तर लताबाई म्हणतात, ती म्हणाली आहे की ती पुरावे घेऊन येणार, आता मला इथे राहायचं नाही. असं म्हणत लताबाई पळ काढण्याचा प्रयत्न करतात. सारंग म्हणतो, लताबाई अहो थांबा, अहो तुम्हाला कळतंय का, जानकी वहिनी फक्त बोलते, ती काहीही करणार नाही आणि तसंही नानांचा आणि ऋषिकेश दादांचा तर तुमच्यावर विश्वास बसला आहे ना, आता तुम्हाला एक करायचं आहे. ज्याप्रमाणे ऐश्वर्या म्हणाल्यात की आता ऋषिकेश दादाला जानकीपासून वेगळं करायचं आहे. एकदा का जानकी वहिनी एकटी पडली की ती काहीच करू शकत नाही आणि आपल्याला आता तेच करायचं आहे. तर दुसरीकडे जानकी ऋषिकेशला समजावण्याचा प्रयत्न करते, परंतु ऋषिकेश काही ऐकून घ्यायला तयारच नसतो. ऋषिकेश म्हणतो, जानकी तुला कळतंय का, ती बाई माझी आई आहे, तिचे एवढे पुरावे दाखवूनही तू अविश्वास का दाखवतेस? जानकी म्हणते, मी कोणावरही विश्वास ठेवत नाहीये. ऋषिकेश म्हणतो, हो जानकी तू विश्वास ठेवतेस, अगं एक अनोळखी व्यक्ती तुला फोन करतोय, एखादी व्यक्ती तुला येऊन भेटून सांगते की ती तुझी पार्वती आई नाही आणि त्या व्यक्तीवर तुझा विश्वास. जानकी म्हणते, नाही, मी डोळ्यांनी पाहिलंय म्हणूनच मला यावर विश्वास बसलाय. आता जानकी म्हणते, त्या बाईंना मी लताबाई अशी हाक मारली, त्यावेळी त्यांनी मागे वळून पाहिलं, माझ्या हाकेला प्रतिसाद दिला आणि त्यावेळी त्यांच्या नजरेत त्यांचं खरं नाव मला दिसत होतं.
तर जानकी म्हणते, ऋषिकेश प्लीज विश्वास ठेवा. ऋषिकेश म्हणतो, नाही जानकी, अगं अशा गोष्टीवर माझा विश्वास नाही. आणि हो, तुझ्याकडे पुरावा आहे का? जानकी म्हणते की हो, पुरावे मिळतील. ऋषिकेश म्हणतो कधी? तर जानकी म्हणते, ऋषिकेश त्या व्यक्तीने माझ्याकडे 1 लाख रुपये मागितले आहेत आणि ती 1 लाख रुपये रक्कम दिली तरच ती व्यक्ती आपल्याला पुरावा देणार आहे. ऋषिकेश म्हणतो, वा जानकी तुला कळतंय का, कोणीतरी पैशासाठी तुला फसवण्याचं काम करतंय. अगं कोणाला तरी आपल्या घरच्याबद्दल सगळं काही माहीत आहे आणि म्हणूनच ती व्यक्ती पैशाच्या लालसेपोटी तुझी दिशाभूल करत आहे. तुला कळत नाही आहे का? ऋषिकेश जानकीला समजावतो तर दुसरीकडे जानकी ऋषिकेशला. आणि त्याचवेळी सारंगने सांगितल्याप्रमाणे लताबाई ऋषिकेशकडे येतात आणि विचारतात, ऋषिकेश बाळा आत येऊ का? ऋषिकेश म्हणतो, विचारतेस का, ये ना. तर त्यानंतर लताबाई ऋषिकेशला विचारतात, ऋषिकेश अभिषेक झाला का? ऋषिकेश म्हणतो हो. लताबाई म्हणतात, मग प्रसाद? ऋषिकेश म्हणतो हो आणलाच आहे. असं म्हणत ऋषिकेश त्यांच्या हातावर प्रसाद देतो. तर त्यानंतर लताबाई म्हणतात, ऋषिकेश बाळा तू माझा नवस पूर्ण केलास, मला खरंच खूप बरं वाटलं आणि म्हणूनच मी तुला प्रसाद भरवणार. असं म्हणत ऋषिकेशला त्या प्रसाद भरवतात आणि म्हणतात, काय रे तुझ्या बायकोला काय झालंय? मला माहीत आहे तिचा अजूनही विश्वास नाही की मी तिची सासू आहे आणि तुझी आई, परंतु अरे तुझा आणि नानासाहेबांचा माझ्यावर विश्वास आहे ना, मग झालं तर. आणि प्रसाद आहे का? असं म्हणत त्या प्रसाद मागून घेतात आणि ऋषिकेशला म्हणतात, नानासाहेबांना देऊन येते. असं म्हणत त्या तिथून निघून जातात. ऋषिकेशला आपली आईच आहे असं वाटत असतं आणि त्या गोष्टीवर ऋषिकेशचा विश्वासही असतो. आता जानकी ऋषिकेशला समजावण्याचा प्रयत्न करते, परंतु ऋषिकेश जानकीचं काही ऐकून न घेता तिथून निघून जातो. जानकी मात्र एकटी पडलेली असते. इकडे सुमित्राताई एकट्या पडलेल्या असतात. सुमित्राताईंना सगळ्या गोष्टीचं खूप वाईट वाटत असतं आणि त्याचवर खतपाणी घालण्यासाठी ऐश्वर्या तर तिथे आलेलीच असते. ऐश्वर्या मनाशीच म्हणते की मला हरवण्यासाठी आणि मला घराबाहेर काढण्यासाठी त्या जानकीची साथ दिली होती ना, आता कसं वाटतंय सवत माझी लाडाची. असं म्हणत आता ऐश्वर्या नाटक करत म्हणते, आई. सुमित्राताई स्वतःला सावरतात आणि म्हणतात, ऐश्वर्या तू? तर ऐश्वर्या म्हणते, हो आई. अहो तुम्ही इथे काय करत आहात? सुमित्राताई म्हणतात, बघ या घरामध्ये एवढी माणसं आहेत, परंतु तू माझी विचारपूस करायला आलीस, बाकी कोणीही माझी विचारपूसही केली नाही. आता ऐश्वर्या म्हणते, आई अहो मी तुमच्यासोबतच आहे आणि मी तुम्हाला कधीही एकटं पाडणार नाही. तुम्ही अगोदर ज्यूस पिऊन घ्या बरं. सुमित्राताई म्हणतात, नको गं, मला भूक नाही आहे. तर ऐश्वर्या म्हणते, आई तुम्ही सकाळपासून काहीच खाल्लं नाही आहे, तुम्ही ज्यूस प्या ना. तर सुमित्राताई म्हणतात, नाही का ऐश्वर्या, ज्यावेळी माणसाचं मन दुखावलं जातं त्यावेळी त्याच्या इच्छाही मरून जातात. या घरासाठी मी किती खस्ता खाल्या आहेत, हे घर माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. मला कुठल्या सत्तेचा मोह नाही आहे गं, परंतु माझी ही माणसं, माझं हे घर मला हवं आहे, बाकी मला काहीच नको. ऐश्वर्या म्हणते, आई हक्क तर तो तुम्हाला मिळवावाच लागेल. आई तुमचे अधिकार आणि हक्क मी तुम्हाला मिळवून देणार.
आई, तुम्हाला तर माहीतच आहे, घराची सत्ता ही कर्त्या पुरुषावरच असते आणि आपल्या घरची सत्ता, आपल्या घरचा कारभार नानाच सांभाळतात. तर सुमित्राताई म्हणतात, परंतु त्यांचाच तर आता माझ्यावर विश्वास राहिला नाही आहे. त्यांना त्यांची बायको म्हणजेच पार्वती परत आली आहे असंच वाटत आहे. ऐश्वर्या म्हणते, काळजी करू नका आई, तुमचे अधिकार, हक्क आणि तुमची माणसं मी तुम्हाला मिळवून देणार आहे. सुमित्राताई म्हणतात, ऐश्वर्या अगं मला माफ कर, आत्तापर्यंत मी तुला खूप त्रास दिलाय. मी जानकीवर विश्वास ठेवून खरंच खूप मोठी चूक केली आहे. ऐश्वर्या नाटक करत म्हणते, आई अहो आता तिचं नाव का घेताय, मी आहे ना तुमच्यासोबत. तर सुमित्राताई म्हणतात, हो गं, परंतु खऱ्या खोट्याच्या नादामध्ये जानकी असा विश्वासघात करेल असं वाटलंही नव्हतं. तर आता ह्याच संधीचा फायदा घेत ऐश्वर्या म्हणू लागते, आई परंतु तिने तुमच्यावर खूप अत्याचार केले आहेत. आता ऐश्वर्याच्या बोलण्यावर सुमित्राताई विश्वास ठेवतात आणि ऐश्वर्याच्या बाजूने त्या बोलू लागतात. आता हळूहळू सुमित्राताईंच्या मनातून जानकीचा असणारा आदर कमी झालेला असतो. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं की ती व्यक्ती जानकीला फोन करते. आता जानकी पैसे घेऊन निघत असते तर ऋषिकेश म्हणतो, जानकी तू हे काय करतेस, तुला ती व्यक्ती फसवण्याचा प्रयत्न करत आहे. तर जानकी म्हणते, मग ऋषिकेश तुम्ही चला ना माझ्यासोबत. आता ऋषिकेशसुद्धा जानकीसोबत बाहेर येतो आणि आता त्या झाडाखाली पैसे ठेवतात आणि बाजूला जातात. परंतु त्या क्षणाला ती व्यक्ती येते आणि पैसे उचलून निघून जाते. आता ऋषिकेश त्या व्यक्तीला थांबवण्याचा प्रयत्न करतो, परंतु ती व्यक्ती काही थांबत नाही. आता मात्र जानकीला धक्काच बसतो. ऋषिकेश म्हणतो, पाहिलंयस ना जानकी, त्या व्यक्तीने फक्त पैशासाठी तुझा वापर केला. त्या व्यक्तीला पैसे हवे होते आणि म्हणूनच त्या व्यक्तीने तुझी दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला आणि तरीसुद्धा तू त्या व्यक्तीचा विचार करून एवढे पैसे वाया घालवलेस. अगं आपल्या कष्टाचे पैसे त्या व्यक्तीने फक्त तुझ्या भावनांचा खेळ करून मिळवले आहेत, तुला कळतंय का? आणि प्लीज यापुढे माझ्या आईवर अविश्वास दाखवू नकोस. ती माझी पार्वती आई आहे, यावर माझा पूर्ण विश्वास आहे. परंतु आज जानकी खऱ्या खोट्याच्या नादात तू काय करून बसलीस तुला कळतंय का? जानकी शांतच होते. ऋषिकेश आरोपवर आरोप करू लागतो आणि जानकीवर अविश्वास दाखवू लागतो. जानकी जीव तोडून सांगण्याचा प्रयत्न करत असूनही ऋषिकेश जानकीवर विश्वास ठेवायला तयारच नसतो. एकीकडे ती व्यक्ती पैसे घेऊन निघून गेलेली असते, परंतु आता खरंच जानकीने त्या व्यक्तीला खरे पैसे दिले असतील का आणि त्या व्यक्तीने पैशाच्या बदल्यात जानकीला सांगितलेलं डील ती व्यक्ती पूर्ण करेल का? जानकी त्या व्यक्तीकडून पुरावे मिळवण्यामध्ये यशस्वी ठरेल का? तर दुसरीकडे ऐश्वर्या जानकीच्या एका एका माणसांना तिच्यापासून दूर करण्याचा प्रयत्न करत असते. आता या सगळ्यामध्ये जानकी खचून जाईल का, की त्या लताबाईंचा मुखवटा कशाप्रकारे उघड करेल? लताबाईंना सांगितल्याप्रमाणे जानकी तिच्या गोकुळात आलेलं हे विष घराबाहेर कशाप्रकारे फेकून देईल हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच नवनवीन आणि विविध प्रश्नांची उत्तरं तुम्हाला यापुढेही पाहायला मिळतील. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी मित्रांनो चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा आणि हो, आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचेच अगदी मनपूर्वक धन्यवाद.